नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shriswamisamarth. तर आजच्या भागामध्ये आपण वसंत पंचमीबद्दल माहिती घेऊया. या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहे, पूजा कशी मांडायची आणि वसंत पंचमीचं काय महत्त्व आहे, ह्या सर्व गोष्टी आपण आजच्या भागात बघूया. बघा, प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पंचमीला vasant panchami म्हणून आपण साजरी करत असतो. तर या दिवशी आपण माता सरस्वतीची जयंती म्हणून देखील माता सरस्वतीची पूजा करत असतो. तर बघा, प्रत्येक शैक्षणिक संस्थांमध्ये, प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये जेव्हा काही समारंभ असतात तेव्हा आपण सुरुवात सरस्वती पूजनापासूनच करतो. तर vasant panchami हा दिवस असा आहे की या दिवशी प्रत्येक घरामध्ये सुद्धा आपण माता सरस्वतीची पूजा करत असतो. आता बघा, पूजेची मांडणी कशी करायची ते आपण बघूया. बघा, वसंत पंचमीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर एखाद्या शांत जागेवर किंवा मंदिरात पूर्व दिशेकडे मुख करून बसावे. त्यानंतर सर्वात पहिले आपल्याला गणपतीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. सुपारीला तामणात घेऊन पंचामृताने स्नान घातल्यानंतर एका विड्याच्या पानावर, विड्याचे पानं नसतील तर दुसऱ्या कुठल्याही पानावर तुम्ही गणपतीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. त्यानंतर थोड्याशा अक्षदा टाकून हळदी कुंकू वाहून आपल्याला आवाहन करायचं आहे आणि गणपतीचे प्रतीक म्हणून आपल्याला सुपारीची प्रतिष्ठापना करायची आहे. हळदी कुंकू आणि गंध वाहून, केशर चंदन वाहून आपल्याला फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर माता सरस्वतीची मूर्ती असेल तुमच्याकडे, यंत्र असेल, फोटो असेल, त्याचा अभिषेक आपल्याला असा फुलाने शिंपडून किंवा श्रीसूक्त म्हणून तुम्ही करू शकता. त्यानंतर ज्या जागी आपल्याला स्थापना करायची आहे तिथे थोडेसे अक्षदा, त्यावर हळदी कुंकू वाहून त्यानंतर आपल्याला माता सरस्वतीची तिथे स्थापना करायची आहे. माता सरस्वतीची स्थापना केल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू, केशर अष्टगंध, केशर हळद आणि फुलं वाहून आपल्याला स्थापना करायची आहे. त्यानंतर आपल्याला पिवळं फूल, पिवळं फळ अर्पण करून शक्यतोवर आपल्याला दुधाचे पदार्थ जो नैवेद्य बनलेला आहे दुधापासून तो अर्पण करायचा आहे. नाहीतर तुम्ही खडीसाखरसुद्धा नैवेद्य प्रसाद म्हणून ठेवू शकता. त्यानंतर बघा, पूजेची अशी मांडणी करायची आहे आपल्याला. माझ्याकडे लक्ष्मी माता आणि गणपतींची मूर्तीसुद्धा होती म्हणून मी तुम्हाला दाखवली आहे. त्यांचीसुद्धा प्राणप्रतिष्ठा तुम्हाला करायची आहे आणि व्यवस्थित प्रतिष्ठा करून तुम्हाला अशी पूजा मांडायची आहे. बघा, त्यानंतर मी शुद्ध तुपाचे निरंजन समोर लावलेलं आहे. त्याचप्रमाणे जे काही आपल्या मुलांचे साहित्य असतील, पुस्तकं असेल किंवा त्याचप्रमाणे तुमचे पेन किंवा जे काही अभ्यासासाठी लागतं त्याची तुम्हाला पूजा करायची असते. तर बघा की इथे मी त्याप्रमाणे सर्व मांडलं आहे आणि आपल्याला आवर्जून एक मोरपीससुद्धा ठेवायचा आहे. मोरपिसामुळे त्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. मोरपिसामध्ये एकाग्रता वाढते, मोरपिसामुळे एकाग्रता वाढते, म्हणूनच आपण ते पुस्तकामध्ये ठेवत असतो. तर अशा सर्व गोष्टींची आपल्याला पूजा करायची आहे की ज्या गोष्टी मुलं अभ्यासामध्ये वापरतात किंवा त्याच्यामध्ये त्यांना रुची आहे. तर बघा, अशा प्रकारे मी मांडणी केली आहे. त्याचप्रमाणे एक छोटा पिरॅमिड पाण्यावर ठेवला आहे की हे पाणी नंतर तुम्ही तुमच्या मुलांना पिण्यासाठी देऊ शकता. आपण सरस्वती स्तवन, कवच वाचणार आहोत, मंत्रोच्चार करणार आहोत, हे सर्व संस्कार त्या पाण्यावर होतात आणि पिरॅमिड त्यावर आहेच, म्हणून हे अभिमंत्रित केलेलं पाणी, संस्कार झालेलं पाणी नंतर आपल्याला आपल्या मुलांना द्यायचं आहे. तर अशा प्रकारे छान पूजा मांडायची आहे. खूप प्रसन्न वाटते बघा अशी पूजा छान मांडल्यानंतर आणि मुलांच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी आणि माता सरस्वती विद्येची देवता आहे, त्यासाठी आपल्याला हे पूजन नक्की आवर्जून करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने मी ही पूजा मांडली आहे. तुम्हीही नक्की करा. पोरांमध्ये, आपल्या मुलांमध्ये सुद्धा एक चांगली सवय लागते, त्यांच्यावर सुद्धा संस्कार होतात आणि माता सरस्वती प्रसन्न होऊन त्यांची अभ्यासामध्ये एकाग्रता वाढते. शक्यतोवर तुमच्या मुलांनाच ही पूजा मांडायला लावा जर ते तयार असतील, किंवा स्तोत्र, कवच, मंत्रसुद्धा माता सरस्वतीचे त्यांनाच वाचायला सांगा, त्यामुळे त्यांनाही सवय होईल. बघा, कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात या दिवशी आपण करू शकता. शिक्षणासंबंधी कुठलेही कामं जर तुम्हाला करायचे असतील तर या दिवशी मुहूर्त न बघता या दिवसापासून सुरू करू शकता. या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहे बघा. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळीच उठल्याबरोबर आपण आपल्या तळहाताचे दर्शन घेत असतो. बघा, हे याच दिवशी नाही तर रोज सगळ्यांनी केलं पाहिजे. आपण काय म्हणत असतो, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदा, प्रभाते करदर्शनम. तर आपल्या करामध्येच म्हणजे आपल्या हातामध्येच माता सरस्वतीचा वास असतो, लक्ष्मीचा वास असतो, म्हणून आपण सकाळी आपल्या तळहाताचं दर्शन घेणं शुभ मानलं जातं. या दिवशी पिवळ्या रंगाला फार महत्त्व आहे. बघा, पिवळा किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता आणि माता सरस्वतीला देखील तुम्ही पिवळ्या रंगाची फुले किंवा पिवळ्या रंगाचाच प्रसाद जर दिला तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. तर पिवळ्या रंगाला का महत्त्व आहे, कारण या दिवशी या दिवसापर्यंत शेतातला शेतमाल बऱ्याच प्रमाणे पिकतो, शेतातलं जे सोनं आहे ते पिकायला सुरुवात होते, म्हणून पिवळ्या रंगाला फार महत्त्व आहे. बघा, पिवळा रंग हा प्रकाश, समृद्धी आणि पॉझिटिव्हिटीचं प्रतीक आहे. बघा, पिवळ्या रंगामध्ये एकाग्रता होण्यासाठी सुद्धा खूप मदत होते, कारण पिवळ्या रंगाची वेवलेंथ तशी असते. आणि त्याचप्रमाणे बघा, पिवळ्या रंगामुळे आपलं डिप्रेशनसुद्धा कमी होतं असं म्हणतात. बघा, आता या दिवशी काय काय सेवा आपल्याला करायच्या आहेत ते आपण बघूया. पण पूजा कशी मांडायची ते बघितलं. पूजा मांडल्यानंतर आपल्याला काय सेवा करायची आहे बघा, तुम्ही सरस्वती कवच वाचू शकता, सरस्वती स्तोत्र तुमच्याकडे असेल किंवा या दिवशी सरस्वती जो मंत्र आहे तो म्हटल्याने किंवा त्याचा एक माळ जप जरी केला ना, सरस्वती मातेचा आशीर्वाद आपल्यावर राहतो असं म्हणतात. ओम श्रीम ह्रीम सरस्वते स्वाहा, तर या मंत्राचा जप केल्यानंतर अस्मी पुण्य प्राप्त होते असं म्हणतात. त्याचप्रमाणे माता सरस्वतीची आराधना करताना हा श्लोक देखील नक्की म्हणा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला हा मंत्र लिहून देईल. कुठला मंत्र आहे बघा, ओम श्री सरस्वती शुक्लवर्णाम सस्मिताम सुमनोहराम कोटिचंद्रप्रभामुष्टपुष्ट श्रीयुक्त विग्रहाम वर्ही शुद्धाम शुकाधाना वीणा पुस्तकमधारिणीम. तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तीव्र स्मरणशक्ती प्रदान करण्याची इच्छा, प्रार्थना आपल्या सरस्वतींना करायची आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आजच्या दिवशी आपल्याला करायची आहे ती म्हणजे अशी, तेव्हा आजकालच्या काळामध्ये मुलं काहीही बोलतात, ते शांत राहत नाही, कुठेही बोलतात, त्यांच्या जिभेवर आपल्याला माता सरस्वतीचा नेहमी वास राहावा यासाठी एक काम आपल्याला आवर्जून करायचं आहे. ते म्हणजे की जो शुभ काळ मी तुम्हाला सांगितला आहे त्या काळामध्ये आपल्याला दर्भाच्या काठीने, दर्भाची काठी जर नाही मिळाली तर सोन्याचा तार असेल ती मधात बुडवून आपल्याला त्यांच्या जिभेवर एम ए एडक्याचा ए असा हा मंत्र लिहायचा आहे आपल्याला त्यांच्या जिभेवर. त्यामुळे काय होईल की माता सरस्वतीचा नेहमी वास राहील त्यांच्या जिभेवर. तर की 10 कुमारिकांना, 11 कुमारिकांना तुमच्या यथाशक्तीनुसार त्यांना बोलवून तुम्ही पिवळ्या रंगाचं भात म्हणजेच खिचडी तुम्ही त्यांना दान म्हणून, जेवण म्हणून कुमारिकांना सांगू शकता. एखाद्या गरजू व्यक्तीला, गरजू विद्यार्थ्याला शिक्षणासाठी तुम्ही पुस्तके दान करू शकता. यालासुद्धा खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. बघा, एखाद्याला शिक्षणासाठी प्रवृत्त करणं किंवा त्याला शिक्षणासाठी लागणारं साहित्य देणं हे खूप मोलाचं दान आहे. हे या दिवशी आपल्याला न चुकता करायचं आहे. माता सरस्वती ही विद्येची देवता आहे. त्याचप्रमाणे गणपती अथर्व शिष्यसुद्धा वाचल्याने मुलांवर काय परिणाम होतात याचा व्हिडिओ आपण याआधी बघितलाच आहे. तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे swamiseva आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.